नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
मी गोविंदराम सुरनर, राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय संघटक म्हणून मी काम करतो. राष्ट्रीय समाज पक्ष ह्या ध्येयावर आधारित आहे की ह्या देशामध्ये राष्ट्रावर प्रेम करणारा समाज उपेक्षित आहे आणि राष्ट्रद्रोही हे राज्य करत आहे. उपेक्षित समाज हा उपाशी आहे आणि राष्ट्रद्रोही तुपाशी, असं गणित जेव्हा निर्माण होतो त्यावेळेस लोकशाही संपुष्टात आलेली असते. म्हणून महादेव जानकर साहेबांनी उपेक्षितासाठी राष्ट्रावर प्रेम करणाऱ्या लोकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाची निर्मिती केली आणि कामाला लागले. ज्यावेळेस लोकशाहीमध्ये मतदानावर राज्य निर्माण होतो, मतपेटीतून राजा निर्माण होतो. पहिले तलवारच्या बरोबर राज्य होत होते, पण आज मतपेट होत आहे. त्या मतपेटीतून राज्य निर्माण होत असेल आणि उपेक्षिताला न्याय द्यायचा असेल तर त्यांना पक्षाची गरज असते लोकशाहीमध्ये. आजपर्यंतचे पक्ष जे आहेत ते प्रस्थापिताचे पक्ष आहेत, उपेक्षिताचे पक्ष नाहीत. म्हणून प्रस्थापित पक्षांना कधी मागणी करण्याची, आंदोलन करण्याची गरज पडत नाही. उपेक्षित मागणी आंदोलन करून थकलेले आहेत, पण त्यांना ते न्याय देणाराच जर आपला नसेल तर किती आंदोलन उपेक्षित करू आहे. म्हणून न्याय देणाराच तिथं प्रतिनिधी पाठवला पाहिजे आणि उपेक्षिताची सत्ता आली पाहिजे. शेतकऱ्याच्या हिताचं, मजुराच्या हिताचं, बेकारांच्या हिताचं, सगळ्याचं राज्य आणायचं असेल तर उपेक्षिताचं राज्य आलं पाहिजे. म्हणून त्यांनी उपेक्षितासाठी राष्ट्रीय समाज पक्ष निर्माण केली. आणि मतदानाचं एवढं महत्त्व डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं आहे की तुम्ही राज्य करायचं असेल, राज्यकर्ते बनायचे असेल ते मतातून बनू शकता. कुणाशी संघर्ष, भांडण, रक्त क्रांती करून नाही, तर मतातून क्रांती करते. ती मत जागृती झाली पाहिजे. मताला पर्याय म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाची निर्मिती झालेली आहे.
बरं सर, राष्ट्रीय समाज पक्ष तुमचा आहे, आज तुमचा उमेदवार थांबलेला आहे ठिकाणी, विधानसभेवर थांबलेला आहे. तर तुम्हाला जनतेने मत काय म्हणले, तुम्ही काय सांगू शकता?
आज मुखेड तालुक्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाने एका उपेक्षित समाजाला प्रतिनिधी म्हणून विजयकुमार पेटकर यांना निवडणुकीमध्ये उमेदवार उभा केलेले आहे. ह्या मुखेड तालुक्याचा इतिहास असा आहे की आजपर्यंत राखीव मतदारसंघ होता. राखीव मतदारसंघामुळे इकडे फंड दिलेले नाही, कोणी लक्ष दिले नाही. म्हणून ओपनमध्ये ज्यावेळेस झाला 2009ला, त्यावेळेस प्रस्थापिताचाच पक्ष आहे, जे की काँग्रेस पक्षालाच मतदान केलेले आहे, पण ह्या उपेक्षिताचा इथं काही लक्ष दिलेले नाही काँग्रेसने.
म्हणून उपेक्षितातला म्हणून एका उमेदवाराला बीजेपीकडून उमेदवारी दिल्यामुळे बीजेपीला देऊन पाहिले लोकांनी, पण तो उपेक्षित समाजात जन्मला आहे, पण तो उपेक्षित समाजात राहिलेला नाही, तो प्रस्थापित झालेला आहे. आणि तो प्रस्थापित इकडे पाहायला नाही तयार नाही, रोड नाहीत किंवा लोकांचे काही प्रश्न आहेत, आरोग्य नाही, कुठली सुविधा नाही, सगळं दवाखान्याला नांदेडला जावं लागतं, हैदराबादला जावं लागतं पेशंटला घेऊन, आणि रस्त्यानं जायला कुठं रस्ते नाहीत, शाळेला जायला मुलांना कोणती व्यवस्था नाही. म्हणून अविकसितच आजही आहे. राखीव मतदारसंघाचा अविकास होता, तीच परिस्थिती आजही आहे. त्याला बदल पाहिजे लोकांना, आणि बदल करायचा असेल तर त्याच कुटुंबातला त्या उपेक्षित माणसालाच तिथं निवडून आला तर त्याला त्याची समस्या समजतात. कारण ते उपेक्षित राठोड होते म्हणून त्यांना समजत होतं, पण त्यांच्या मुलाला ते उपेक्षित नाही, ते प्रस्थापितात वाढलेले आहे. म्हणून त्यांच्यावरलाही लोकांचा विश्वास उडालेला आहे. आजी आहे मानी माजी सगळ्यावरला विश्वास उडालेला आहे. म्हणून लोकांनी उपेक्षित समाजाला आणि राष्ट्रीय नेतृत्व त्यागी आहे. इथं राठोड नंतर राठोड, काय बेटमोगरे नंतर बेटमोगरेकर हे न होता तसं जानकर साहेबाचा कोणी वारसदार नाही. म्हणून त्यांनी वेगवेगळ्या सगळ्या जाती धर्माला त्यांनी हे दिलेले आहेत. एका वडराला तिकीट दिले आहेत, एका कलाला तिकीट दिलेले आहेत, मराठ्याला तिकीट दिले आहेत, मुसलमानाला तिकीट दिले आहेत, जैनाला दिलेले आहेत, म्हणजे माळ्याला दिलेले आहेत, वाण्याला दिले आहेत. म्हणजे त्यांनी जात धर्म काहीच नाही. त्यांचा विचारच असा आहे, राष्ट्रही देव. साहेबाचा विचार असे, राष्ट्रही देव, राष्ट्रही जाती, राष्ट्रही धर्म हमारा, राष्ट्र बने बलशाली, हे भाषा सूत्र हमारा, असं त्यांचं तत्व आहे. ते सूत्र त्यांनी पहिल्यांदा सांगितलेलं आहे. सत्य शोधन, कोणत्याही गोष्टीचं सत्य हे पूर्ण समजून घेतलं पाहिजे, शोधलं पाहिजे आणि ते सत्याचं राष्ट्रात आपलं समाज प्रबोधन केलं पाहिजे. सत्य हे समाजात प्रबोधन केल्यानंतर राष्ट्राचं संघटन होऊ शकतं, पण इथं ते उलट होत चाललं. म्हणून त्यांनी हे तीन सूत्र घेऊन सत्य शोधलेले आहे. या देशात लोकशाहीमध्ये लोकांचं राज्य येण्याऐवजी प्रस्थापितच राज्य आहे, म्हणून उपेक्षेसाठी पक्ष काढला आणि महात्मा फुले विचारधारेवर हा पक्ष चालतो. महात्मा फुले विचारधारा ही महत्वाची आहे आणि मान्य काशीरामजींनी त्यांना शिकवलेलं आहे राजकारण काय, आणि त्याने दिशा दिली आहे की हे उपेक्ष समाजात माझं ऐकत नाही, तू त्यांच्या जाण जागृत कर आणि सत्य शोध. मग सत्य शोधून त्यांच्यासाठी पक्ष काढलेला आहे आणि समाजात मताचं प्रबोधन, मतपेटीतून राजा होता तर हे तर प्रबोधन करत ते सतत 30-35 वर्षे घरी गेले नाही, ते सतत प्रबोधन करत 18 राज्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते निर्माण केलेले आहेत. आणि आता राष्ट्र संघटन सुरू झालं, पक्षाच्या माध्यमातून देशपातळीवर संघटन सुरू झालेलं आहे. येणाऱ्या 10 वर्षात नक्कीच दिल्लीची गादी हलवल्याशिवाय राहणार नाही असं जानकर साहेब काम करत आहेत, असं लोकांचं मत झालंय. लोक जानकर साहेबाला स्वीकारायला लागले.
धन्यवाद साहेब. प्रश्न तुम्हाला हे सर्व उमेदवारांना. आपले उमेदवार विजयकुमार भगवान पेटकर आहेत, त्याच्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे तिकीट घेऊन चिठ्ठी आहे, निशाणी आहे. तर साहेब, तुमची उमेदवार लागली समजा तर मुखेडमध्ये 4 दिवसाला 5 दिवसाला पाणी दिसतात लोकांना, तर तुम्ही पुढच्या येणाऱ्या विधानसभा आमदार काय
जे आत्ताचं प्लांट आहे, जे प्युरिफायर प्लांट आहे शहराच्या बाहेर, ते प्युरिफायर प्लांट पहिले त्याला दुरुस्ती करावी लागेल. आणि इथं सेपरेट चार्जवाला माणूस नाही त्याच्यासाठी. सीओचा चार्ज आहे, तहसीलदार आणि सीओ दोन्ही एकाच पदाचे माणसं आहे आणि सत्ताधारी त्याकडे लक्ष देत नाही. दर आठव्या दिवशी हिरवगार पाणी पिण्यासाठी येत आहे. <clears throat> जनता मजबूर आहे त्यासाठी आणि जनतेनं जायचं तर कोणाजवळ जायचं हे कोणाला भेटत नाही. लोकलचे नगराध्यक्ष असो अथवा हे सगळे लोक त्या लोकांना, शहरी लोकांना भेटत नाही आणि कोणाजवळ तक्रार करावं असं त्यांचंही आहे. तर पहिली सुधारणा मी ते करेल की पिण्याचं शुद्ध पाणी आणि दररोज
काम करत आहेत असं लोकांचं मत झालंय. लोक जानकर साहेबाला स्वीकारायला लागले.
धन्यवाद साहेब. प्रश्न तुम्हाला हे सर्व उमेदवारांना. आपले उमेदवार विजयकुमार भगवान पेटकर आहेत, त्याच्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे तिकीट घेऊन चिठ्ठी आहे, निशाणी आहे. तर साहेब, तुमची उमेदवार लागली समजा तर मुखेडमध्ये 4 दिवसाला 5 दिवसाला पाणी दिसतात लोकांना, तर तुम्ही पुढच्या येणाऱ्या विधानसभा आमदार काय
जे आत्ताचं प्लांट आहे, जे प्युरिफायर प्लांट आहे शहराच्या बाहेर, ते प्युरिफायर प्लांट पहिले त्याला दुरुस्ती करावी लागेल. आणि इथं सेपरेट चार्जवाला माणूस नाही त्याच्यासाठी. सीओचा चार्ज आहे, तहसीलदार आणि सीओ दोन्ही एकाच पदाचे माणसं आहे आणि सत्ताधारी त्याकडे लक्ष देत नाही. दर आठव्या दिवशी हिरवगार पाणी पिण्यासाठी येत आहे. <clears throat> जनता मजबूर आहे त्यासाठी आणि जनतेनं जायचं तर कोणाजवळ जायचं हे कोणाला भेटत नाही. लोकलचे नगराध्यक्ष असो अथवा हे सगळे लोक त्या लोकांना, शहरी लोकांना भेटत नाही आणि कोणाजवळ तक्रार करावं असं त्यांचंही आहे. तर पहिली सुधारणा मी ते करेल की पिण्याचं शुद्ध पाणी आणि दररोज एक वेळ पाणी शुद्ध पिण्याचं येण्याची व्यवस्था मी करेल आणि त्याच्या प्युरिफायरवर पूर्ण लक्ष देईल. आणि दुसरा प्रश्न असा आहे सर, शहरामध्ये कचऱ्याचे एवढे मोठमोठे ढीग आहे मुखेड शहरामध्ये की त्या रस्त्यावर जाताना महादेव मंदिरच्या गल्लीमध्ये मी काल प्रचाराला गेलो होतो तर रस्त्याच्या बाजूला एवढा मोठा ढीग आहे, त्याच्यावर मोटरसायकल जाईल एवढाच रस्ता चालू आहे, मुख्य रस्ता मुखेड शहराचा. अशी त्या शहराची दुरवस्था आहे. आणि मेन रस्ता जे आहे, मेन रस्त्यामध्ये एवढ्या पार्किंग, एवढे अशुद्ध कचरा, सगळ्या दुकानदारांचा धुरळा तिथं पडलेला आहे. म्हणून सर्वांना हे असं वाटतं की हे शहर स्वच्छ कसं होईल आणि चांगल्या प्रतीचं शहर कसं होईल त्याकडे आपण सगळेजण लक्ष देऊ. मी सुद्धा जातीने त्याच्यात लक्ष घालतो. पहिले सुरुवातीला याच्याकडे सेपरेट सीओ चार्ज म्हणून आणण्याचा आपण म्हणून प्रयत्न करू. येणारी सत्ता मध्ये आमचे जर महादेवजी जानकर साहेब कॅबिनेट मिनिस्टर झाले तर मी पहिलं आश्वासन देतो की इथं आपल्याला पहिले सुरू पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, नंतर धरण वगैरे शेती हे भाग नंतर आहे. कमीत कमी जीवनावश्यक पिण्याचं पाणी आणि शुद्ध रस्ते, धूळविरहित वातावरण एवढं तरी आपल्या लोकांना अपेक्षित आहे, तेवढं करण्याचा मी प्रयत्न करेन.
सर, ग्रामीण भागामध्ये हर घर योजना राबवत असतात, तर शहरामध्ये सुद्धा वापरता येते का? राबवत
हर घर जल योजना जी आहे ती शहरामध्ये ग्रामीणमध्ये असं काही नाही. त्याच्यासाठी आपण पहिले मुलाखतीत सांगितलेलं आहे तुम्हाला की वॉटर ग्रीड म्हणून केंद्राची एक योजना आहे, सेंट्रल वॉटर ग्रीड असते, त्याच्यामध्ये 150 ते 200 गावांना ॲट ए टाइम पाणी पुरवठा होतो. त्याच्यामध्ये एका हिलवर पाण्याचं प्युरिफायर सेंटर केलं जातं आणि मोठ्या धरणातून पाणी तिथं आणून शुद्धीकरण करून उताराच्या भागानं विना मोटर ते पाणी सगळ्या गावाने पर्क्युलेट होते आणि पाईपलाईनद्वारे जाते आणि त्याच्यातून पिण्याचं पाणी मिळते. आणि हर घर जल जे आहे ते प्रत्येक ग्रामपंचायतीला आपल्याला वेगळं बजेट आलेलं आहे. त्या नळाच्या ज्या पाईपलाईन आहे तिथून घराच्या तुटीपर्यंत करून देण्याची व्यवस्था आलेली आहे. त्याच्यात कोणी आपले जे लीडर आहेत ते त्याच्यामध्ये त्याचा अवेअरनेस करत नाहीत, लोकांना माहिती नाही. हे अवेअरनेस झालं तर सगळं होईल. म्हणून मी माझ्यासारखा एज्युकेटेड माणूस या ठिकाणी आमदार झाल्यानंतर हे 100% ही सुधारणा करण्यात येईल आणि याचा आमूलाग्र बदल मुखेड शहर व ग्रामीणचा करण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद सर.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.